नगर शहरात नागरिकांना भेडसावणाऱ्या मूलभूत सुविधांच्या अभावावर प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी दोन ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी जयंतीनिमित्त दिल्लीगेट वेस्ट समोर पीपल्स हेल्पलाईन आणि भारतीय जनसंस्थेच्या वतीनं महानगर पावीर सूर्यनामा आंदोलन करण्यात आलं. खड्डेमय रस्ते, धुळीचा फुफाटा, वीज गायब होणे आणि पाण्याच्या तुटवड्यामुळे नागरिकांना होणाऱ्या त्रासाविरोधात निदर्शनं करण्यात आली. आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत प्रशासनातील भ्रष्टाचार आणि नागरी सुविधांच्या समस्यांचा निषेध केला. आंदोलनात विविध कार्यकर्त्यांसह नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
तमाम जनतेच्या वतीने हा पावीर सूर्यनामा के करण्यात आलेला आहे. पावीर म्हणजे काय? पाणी, वीज, रस्ते यांची जी अनागोंदी आणि जो काही गोंधळ निर्माण झालेला आहे तो वर्षानुवर्ष चालू आहे. आज नगरची लोकसंख्या चार ते पाच लाखाच्या आसपास आहे, परंतु प्रत्येक नागरिकाच्या वाट्याला आज मितीला पाचशे ते हजार खड्डे आल्याशिवाय राहणार नाही. पाणी जे येतं ते तिसऱ्या दिवशी यायला पाहिजे, ते कधी कधी पाच दिवस येत नाही. आलं तर आलं, इतकं उशिरा येतं आणि कधी कधी पाणी येतही नाही आणि त्यामुळं नागरिकांचे हाल होतात. आज रस्त्याची परिस्थिती, पाण्याची परिस्थिती आणि विजेची परिस्थिती अशी आहे का वीज वीज महामंडळाला कोणी विचारायला तयार नाही. आली वीज तर आली, गेली तर गेली, पाच पाच घंटे वीज जाते आणि त्याच्यामधून परिस्थिती गंभीर झालेली. तर म्हणून हा पावीर सूर्यनामा केलेला आहे. आपण सगळ्याच बाबतीमध्ये आपण ज्या वेळेला बघतो त्यावेळेला नागरिकांना वेठीस धरलं जातं. लोकशाहीमध्ये नागरिक जे आहेत ते खरं म्हणजे राजकर्ते आहेत, मालक आहेत, परंतु या देशामध्ये जे काही लोकप्रतिनिधी आहे वर्षानुवर्षे आपण त्यांना सत्ता पेंढांना निवडून देतो आणि त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये आज साडी वाटप केलं आहे, गाड्या वाटप केलं आहे, नंतर थोरली बहीण, धाकटी बहीण, थोरला भाऊ, धाकटे भाऊ असा जो प्रयोग चालू आहे याच्यामध्ये फक्त हे मोठा जो आपला एखाद्या नदीमध्ये किंवा समुद्रामध्ये जाळं टाकलं जातं आणि मासे पकडले जातात, हे या बहिणींना मतदारांसाठी जाळं टाकलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये कॅचमेंट एरिया हा तयार करण्याचा प्रयत्न आहे. आणि म्हणून लोकांनी जागं झालं पाहिजे. मला काय त्याचं, या प्रवृत्तीमुळे आज देशाचे स्वातंत्र्य उत्तर काळामध्ये सत्याहत्तर वर्ष वाया गेले आणि म्हणून जर लोकमक्का त्या ज्यांना आपण नेतृत्व दिलं, ज्यांच्याकडे सत्ता दिली, त्यांनी सत्तेचा वापर मालमत्ता कमावण्यासाठी आणि फुकटची प्रसिद्धी मिळवण्यासाठी केला, या लोकांना डब्यात टाकण्याची गरज निर्माण झालेली आणि म्हणून लोकांना जागा करण्यासाठी हा पावीर सूर्यनामा या ठिकाणी केलेला आहे. धन्यवाद.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung Big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, अहमदनगर. Celebrate new era in A L Entertainment.